आपके सामने मेरी मराठी रचना सादर करने जा रहा हूँ. मराठी रचना का नाम है माणसांची गरुड झेप. चलते हम माणसांची गरुड झेप. माणसांची गरुड झेप. माणसांची गरुड झेप हा फक्त शब्दजाल आहे. हा फक्त शब्दजाल आहे. गरुडाची असणारी उंच भरारी, गरुडाची असणारी उंच भरारी पंखांच्या शक्तीमध्ये दडलेली असते. पंखांच्या शक्तीमध्ये दडलेली असते. तरी पण गरुडाची मन इच्छाशक्ती, तरी पण गरुडाची मन इच्छाशक्ती ही तेवढीच प्रबळ दिसून येते. ही तेवढीच प्रबळ दिसून येते. एवढेच काय तर पायांच्या त्या तीक्ष्ण नखांनी, पायाच्या त्या तीक्ष्ण नखांनी आणि वाकलेल्या त्या त्या चोचीद्वारे, आणि वाकलेल्या त्या चोचीद्वारे शिकार करण्याची किमया केली जाते. शिकार करण्याची किमया केली जाते. परकीय आश्रय हा कधीच नसतो. परकीय आश्रय हा कधीच नसतो. जेव्हा गरुड म्हातारा होतो, जेव्हा गरुड म्हातारा होतो तेव्हा दोन पर्याय समोर असतात. तेव्हा दोन पर्याय समोर असतात. एक मृत्यू, दुसऱ्याची जगण्याची उमेद. एक मृत्यू, दुसरी जगण्याची उमेद. गरुड हा दुसरा मार्ग स्वीकारतो. गरुड हा दुसरा मार्ग स्वीकारतो. उंच पहाडावर तो बसेरा करतो. उंच पहाडावर तो बसेरा करतो. दगडावर चोच आणि पंख नखांना आपटून, दगडावर चोच आणि नखांना आपटून चोच नखांना तो तोडून टाकतो. चोच नखांना तो तोडून टाकतो. तसेच चोचीने पंखांना उपटीत असतो. तसेच चोचीने पंखांना उपटीत असतो. ह्या असह्य तीव्र रक्तवेदनांना, ह्या असह्य तीव्र रक्तबंबाळ वेदनांना गरुड मूकपणे सहन करीत असतो. गरुड मूकपणे सहन करीत असतो. 6 महिने तो वेदनामय जीवन जगतो. 6 महिने तो वेदनामय जीवन जगतो. नंतर गरुड नवीन जोश घेऊन येतो. नंतर गरुड नवीन जोश घेऊन येतो. गरुडाचा नवा जन्म झालेला असतो. गरुडाचा नवा जन्म झालेला असतो. गरुडाची तुटली चोच, नखे, पंख पुन्हा ती नव्याने जन्म घेत असतात. पुन्हा ती नव्याने जन्म घेत असतात. मादी गरुडाच्या अंड्यातून, मादी गरुडाच्या अंड्यातून निघणारे बालगरुड पक्षीसुद्धा, निघणारे बालगरुड पक्षीसुद्धा तरुण अवस्थेत आल्यावर उंच झाडावरील आपल्या घरट्यात, उंच झाडावरील आपल्या घरट्यात त्या सपंखांना उडण्याचे बळ देत असतो. सपंखांना उडण्याचे बळ देत असतो. आपल्या नवीन जीवनाला, आपल्या नवीन जीवनाला बाळगरुड सुरुवात करीत असतो. कुणावर तो निर्भर राहत नाही. कुणावर तो निर्भर राहत नाही. गरुडाचा हा स्वाभिमान, इच्छाशक्ती, गरुडाचा हा स्वाभिमान, इच्छाशक्ती माणसामध्ये मी शोधत असतो. माणसामध्ये मी शोधत असतो. माणसांचे शॉर्टकट, माणसांचे शॉर्टकट, लवकर श्रीमंताची असणारी आस, लवकर श्रीमंतीची असणारी आस, फसवेगिरी वा धोका करणारी वृत्ती, फसवेगिरी वा धोका करणारी वृत्ती, खोटे बोलण्याचे ग्लोबल तंत्र, खोटे बोलण्याचे ग्लोबल तंत्र, दुसऱ्याकडे हात पसरणारा भाव, दुसऱ्याकडे हात पसरणारा भाव, थूकचाट आसन असो, थूकचाट आसन असो वा श्रेयासोबतीचा सहज मार्ग, थूकचाट आसन असो व श्रेयासोबतीचा सहज मार्ग, स्वाभिमानाला गहाण ठेवणेसुद्धा, स्वाभिमानाला गहाण ठेवणेसुद्धा माणसाने स्वीकारलेले परलंबित्व, माणसाने स्वीकारलेले परलंबित्व, माणसाचे कुणाच्या दबावाखाली ओझ्याखाली दबणे, माणसाचे कुणाच्या ओझ्याखाली दबणे हा क्षण, हा एक शोध प्रश्न आलेला आहे. हा एक शोध प्रश्न झालेला आहे. परिस्थितीला सामोरं जाणे, परिस्थितीला सामोरं न जाता, परिस्थितीला सामोरं न जाता मनुष्याच्या भावनेचा बळी देऊन, मनुष्यत्व भावनेचा बळी देऊन नवीन मित्रांचे संघ, नवीन मित्राचा संघ म्हणावे, नवीन मित्राचा संघ म्हणावे वा दुसऱ्या नवीन सावल्याचा शोध, दुसऱ्या नवीन सावल्या शोध. फिनिक्स हा सुंदर रंगाचा पक्षी, फिनिक्स हा सुंदर रंगाचा पक्षी, आयुमर्यादा 5 ते हजार वर्ष. फिनिक्स हा सुंदर रंगाचा पक्षी, आयुमर्यादा 5 ते हजार वर्ष असे सांगितले जात असते. फिनिक्स स्व अंताच्या समयी, फिनिक्स स्व अंताच्या समयी आपल्या घरट्याला आग लावून, आपल्या घरट्याला आग लावून स्वतः त्या आगीमध्ये झोकून देतो, स्वतःला आगीमध्ये झोकून देतो. सरतेशेवटी उरते ती फक्त राख, सरतेशेवटी उरते ती फक्त राख. फिनिक्सच्या राखेतून जन्म घेत असतो, फिनिक्सच्या राखेतून जन्म घेत असतो अशी ही आख्यायिका आहे. फिनिक्सच्या राखेतून जन्म घेत असतो अशी ही आख्यायिका आहे. मग अंड्यातून पक्षी जन्म नाही काय? मग अंड्यातून पक्षी जन्म नाही काय? हा एक संशोधनाचा प्रश्न आहे. हा एक संशोधनाचा प्रश्न आहे. बुद्ध कार्यकानुभव सांगताना, बुद्ध कार्यकानुभव सांगताना माणसाला सचेत करून जातात, माणसाला सचेत करून जातात. इदम सती इदम होती, इदम असती इदम न होती, इदम सती इदम होती, इदम असती इदम न होती. अर्थात कारण असेल तर, अर्थात कारण असेल तर कार्य घडत असते. जर कारण नसेल तर, जर कारण नसेल तर कार्य कधीच घडत नाही. आणि हे बुद्धवचन, आणि हे बुद्धवचन चिरकाल जगसत्य आहे. आणि हे बुद्धवचन चिरकाल जगसत्य आहे. निसर्गचक्रसुद्धा हे सत्य आहे. निसर्गचक्र हे सुद्धा सत्य आहे. प्रश्न हा माणूस धर्माच्या, प्रश्न हा माणूस धर्माच्या अविवेकवाद असत्यवादाचा आहे. प्रश्न हा माणूस धर्माच्या, प्रश्न हा माणूस धर्माच्या अविवेकवाद असत्यवादाचा आहे. अविवेक असत्यवादाचा आहे.